पार्टीला मदत करणं हा एक भाग वेगळा आहे आणि त्या पार्टीजनी ED CBIची रेड काढल्यावर सरकार भाजपला मदत करणं, कॉन्ट्रॅक्ट मिळायच्या आधी आणि मिळाल्यावर दुसऱ्या दिवशी मदत करणं हे आक्षेपार्ह आहे. कंटिन्युअस मदत करत राहिलेत. आता अनेक कंपन्या आहेत, मोठमोठ्या कंपन्या, टाटासारख्या कंपन्या ज्या सगळ्या पक्षांना मदत करत आहेत, त्याबद्दल चर्चा होत नाही आहे. परंतु मोटिवेटेड मदत ही महत्त्वाची आहे. EDची रेड पडते, दुसऱ्या दिवशी त्यांचा चेक निघतो किंवा आदल्या दिवशी चेक निघतो, इन्कम टॅक्स येतं त्याच्या 2 दिवसात चेक निघतो किंवा एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळतं त्याच्या आधी किंवा नंतर चेक मिळतो. म्हणजे हे सरासर त्यातला भ्रष्टाचार आहे हे सिद्ध होतं आहे. नाही, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी फार पूर्वीच जाहीर झाली होती आणि तिन्ही पक्षांनी त्यांनी इंडिया आघाडीने शिक्कामोर्तब केल्यामुळं आमचा एक राऊंड प्रचाराचा ऑलरेडी पूर्ण झालेला आहे आणि प्रचंड पॉझिटिव्ह एनर्जी कोल्हापूरकरांच्यामध्ये आहे की कोल्हापुरातल्या मातीतलं व्यक्तिमत्व छत्रपतींचं हे दिल्लीला पाठवायचं. त्यामुळं आम्हाला 100% मताधिक्यानं आमची सीट येईल याची खात्री आहे. नाही, त्याचे पडसाद कोल्हापूरमध्ये नाही आहेत. कोल्हापूरमध्ये शिवसेना ताकदीनं काम करते. उद्धवजी ठाकरे साहेब महाराजांच्याकडे येऊन गेले आणि म्हणून मधल्या काळात ह्या अफवा पसरवल्या गेल्या, कदाचित भाजपच्या माध्यमातूनच या अफवा पसरवल्या गेल्या असतील. आणि सांगलीमुळं कोल्हापूरचा विषय काही नाही आहे आणि सांगलीबाबत वरिष्ठ पातळीवर अजून देखील आम्ही आशावादी आहोत. प्रयत्न शेवटपर्यंत करणं अभिप्रेत असणार आहे आणि मग तो प्रयत्न सुरू आहे.
उद्धव ठाकरे म्हणतात की हा विषय आमच्यासाठी संपला.
हां,
उद्धव ठाकरे म्हणतात की सांगलीचा विषय
नाही, बरोबर. शेवटी पक्षप्रमुख म्हणून त्यांची भूमिका योग्यच आहे, कारण की त्यांनी ऑलरेडी तो निर्णय घेतलेला आहे. आता वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करणं, शेवटी काँग्रेस म्हणून त्यांची मनधरणी करता येते का, त्यांना कन्व्हिन्स करता येते का, हा प्रयत्न चालू आहे. आमच्या परीने प्रयत्न आम्ही करणार. त्यांनी त्यांची भूमिका केली आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही. नाही, मला वाटते आत्ताची वैचारिक लढाई चालू आहे आणि या वैचारिक लढाईमध्ये शाहू महाराजांनी उतरावं अशी तमाम कोल्हापूरकरांची इच्छा होती, कारण की देशात आता जे गढूळ वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या गढूळ वातावरणात शाहू महाराजांच्या माध्यमातून एक निर्णायक भूमिका, महाराष्ट्राची भूमिका दिल्लीत जावी. राज्यसभा हा एक विषय वेगळा आहे, लोकातून त्यांनी जावं अशी साधारणपणे अपेक्षा असल्यामुळे ते लोकसभेला उमेदवार म्हणून पुढे येत आहेत आणि जनतेचे उमेदवार, जनतेची निवडणूक आहे, त्यामुळे आता राज्यसभेवर जायला पाहिजे होतं, हे जायला पाहिजे, ठीक आहे, हे बोलायला हरकत नाही, परंतु शेवटी लोकांच्यातून निवडून जाण्याची भूमिका ही आमच्या सगळ्यांची त्यांच्या बाबतीतली आहे.
मोदी की
यांनाच धरून म्हटले की हसन मुश्रीफचा एक
नाही, मला वाटतं वैयक्तिक टीका टिप्पणी दोन्हीकडून होणं अपेक्षित त्या ठिकाणी नाही आहे आणि म्हणून आम्ही आमच्या पातळीवर सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत किंवा वैयक्तिक टीका टिप्पणी कुणी माझ्या स्तरावरून कुठेही ती होणार नाही याची दक्षता घेऊ. ही निवडणूक वैचारिक आहे आणि शाहू महाराजांना लोकसभेत पाठवावं यासाठी लोक आसुसलेले आहेत, लोकांची इच्छा आहे आणि म्हणून वैयक्तिक टीका टिप्पणीला काय फार आमच्याकडून महत्त्व दिलं जाणार नाही. परंतु तिकडनंही सोशल मीडियाच्या माध्यमातून काही गोष्टी होत आहेत. आता ते कोणाच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. काही गोष्टी ज्या कंट्रोलमध्ये नाहीत त्या आपण काही करू शकत नाही. परंतु आमचा प्रयत्न राहील की निवडणूक चांगल्या पद्धतीनं पारदर्शक म्हणूया किंवा एक वैचारिकरित्या लोकांना कन्व्हिन्स करण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यांच्याकडून देखील, भाजपकडून, मी यांच्याकडून म्हणत नाही, भाजपकडून ज्या पद्धतीचं एक वेगळे व्हॉट्सॲप मेसेजेस चालू आहेत. मी स्वतः काल जिल्हा पोलीस प्रमुखांना पत्र दिलेलं आहे की अशा पद्धतीचे चुकीचे मेसेजेस महाराजांच्या बाबतीतले चालू झालेले आहेत आणि ते आलेले आहेत आणि म्हणून आत्ता सुरुवात तिकडनं झालेली आहे. सुरुवात इकडच्या खालच्या कार्यकर्त्यांनी केलेली नाही आणि आमची काही मान्यता नाही त्याला. असं काही घडत असेल तर त्याला काही मान्यता आमची नाही आहे, म्हणजे माझी 100% नाही. आणि म्हणून पहिले मीच तक्रार जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून 3 दिवसापूर्वी जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे दिलेली आहे की चुकीचे मेसेजेस महाराजांच्याबद्दल पसरवले जात आहेत, SMS WhatsApp येत आहेत आणि म्हणून त्याच्यावर कारवाई करू म्हणून मी ऑलरेडी पत्र दिलेलं आहे. नाही, तो विषय कालबाह्य आहे. म्हणजे आता तो मी म्हणलं तसं कोल्हापूर, मी ही परवा देखील म्हणलं, ही लढाई कोल्हापूरच्या अस्मितेची आहे, कोल्हापूरच्या मातीची आहे आणि रांगडं कोल्हापूर हे कोल्हापूरकरांच्या बाजूनं या ठिकाणी राहणार. कोणतरी काय सांगते म्हणून हा विषय इथं नाही. तर शेवटी कोल्हापूरच्या अस्मितेची लढाई आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची लढाई आणि कोल्हापूरकर शाहू महाराजांच्या बाजूनं राहणार.
पण एका बाजूला खासदार महाडिक म्हणतात की आम्ही शाहू महाराजांच्यावर वैयक्तिक टीका करणार नाही, मात्र दुसऱ्या बाजूला सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीची टीका होते.
नाही, म्हणून मी त्याचं उत्तर मगाशीच दिलं की सुरुवात तिकडनं झालेली आहे, त्याच्याबद्दल लेखी तक्रार मी जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे दिलेली आहे.
परत एकदा आपण ज्यावेळेस मागची प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेस देखील म्हणाला होता की अशा पद्धतीचं सोशल मीडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे, परंतु पुन्हा एकदा असे काही मेसेज व्हायरल होत आहेत की आदर गादीला किंवा
नाही, ते जाऊ दे, ते त्याला तो काय सोशल मीडियामध्ये काही मेसेजेस येणं एका पातळीपर्यंत आपण समजू शकतोय, त्याला आम्ही वेगळ्या पद्धतीनं उत्तर देऊ की कशा पद्धतीनं त्याला उत्तर द्यायचं, ते सुरूच आहे आमचं. मान गादीला मत गादीला हे चालू झालं आहे आमचं, त्यामुळे त्याचा काही विषय नाही आहे. तो सोशल मीडियावर चालेल, ती खालची पातळी येऊ नये एवढी अपेक्षा आहे.
नाना पटोले यांचा.
भाजपच्या नेत्यांशी छुपा संबंध आहे असे एक आरोप प्रकाश आंबेडकरांनी आज केलेला आहे, गंभीर आरोप.
नाही, मला वाटते थोडं वैयक्तिक तिथल्या विदर्भाच्या विषयावर कदाचित ते बोलले असतील, परंतु मला तसं काय त्यामध्ये तथ्य वाटत नाही. आणि आता एकत्रितपणे प्रदेशाध्यक्ष असतील, थोरात साहेब असतील, आम्ही एकत्रितपणे भाजपच्या विरोधात लढाई करतोय, त्यामुळं तसं अंडरस्टँडिंग कुणाचं असण्याचं काही कारण नाही.
शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना सोबत घेण्याचं तुम्ही सांगितलं.
नाही, अजून शिवसेनेनं परवा 17 मला वाटतं यादी जाहीर केली लोकांची, ते आता हातकणंगले त्यांनी जाहीर केलेलं नाही, त्यामुळे अजून हातकणंगल्याची चर्चा वरच्या पातळीवर चालू आहे. महाविकास आघाडी म्हणून अनेकांशी चर्चा आम्ही इथल्या स्थानिक लोकांशी प्रामुख्यानं केलेली आहे आणि सगळ्यांचीच इच्छा साधारणपणे दिसते की राजू शेट्टींच्या बाजूनं आपण राहावं, कारण की आता वंचितनं ऑलरेडी तिथं उमेदवार दिलेला आहे. आता त्यामुळं या सगळ्या चर्चा वरिष्ठ पातळीवर होतील आणि आज किंवा उद्या मॅक्झिमम यातनं निर्णय येईल.
राहुल आवाडे देखील इच्छुक असल्याचं समजतंय.
नाही, प्रसार माध्यमातून कळालं मला, पुढं काय त्यांच्या माहिती नाही.
सातारा लोकसभेसाठी पृथ्वीराज बाबांचं नाव पुढे यायला लागले. जयंत पाटील आणि त्यांची बंद खोलीत एक तास चर्चाही झाली, या संदर्भातली काय वाटतं?
काय चर्चा झाली मला सांगता येणार नाही, परंतु शेवटी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणं, साताऱ्यामधलं उमेदवारी जर राष्ट्रवादीला गेली तर राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा सिंहाचा वाटा असणार आहे. उद्या भविष्यकाळात काय होईल 8 दिवसात हे मी आत्ता बोलू शकणार नाही, परंतु शेवटी भेटण्यामध्ये काय अडचण नाही. शेवटी जिल्ह्यातलं आम्ही आता जयंत पाटील साहेब कोल्हापुरात आले की आम्ही दोघं भेटत असतोय, म्हणजे सातत्यानं भेटी या आता निवडणुका असल्यामुळे एकमेकाला भेटणं हे चालूच राहणार आहे.
काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकरांसंदर्भात एक
नाही, तो आता खरगे साहेबांच्या वरचा विषय, वरिष्ठ पातळीवर विषय, तो आम्ही चर्चा करण्यापेक्षा वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर निर्णय होईल.
काल दिल्लीमध्ये एक महारॅली झाली भाजपच्या विरोधात असेल किंवा आप केजरीवालांना समर्थन देण्यासाठी, एक वेगळं वातावरण या निमित्तानं देशात तयार होतं असं काय सध्या काय?
नाही, ज्या दिवसापासून इंडिया आघाडी झालेली आहे त्या दिवसापासून आपण बघतोय की लोकांना पर्याय मिळालेला आहे. कारण की 2019ची आकडेवारी आपण बघितल्यानंतर भाजप स्वबळावर येऊ शकत नाही. आता सगळ्यांना धरून एक आकडा गाठायचा असं ते सातत्यानं म्हणतायत, परंतु तो आकडा त्यांना गाठता येणार नाही, कारण की इंडिया आघाडीचे एकास एक उमेदवार हे बऱ्याच राज्यामध्ये किमान 250 ठिकाणी होतील अशी आत्ताची आकडेवारी आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीची प्रचंड ताकद, लोकांच्यात उत्साह आहे. आणि कालचा मेळावा आपण बघितला असेल, सगळे एकत्रित आलेत, लोकांना कॉन्फिडन्स आला आहे की भाजपला पर्याय होऊ शकतो, हा कॉन्फिडन्स देशामध्ये आज निर्माण झालेला आहे.
निवडणुकीचे टप्पे पाडल्यानंतर आता मोदी 10 सभा आहेत ते राज्यात घेणार आहेत.
एकूणच काय वाटतंय या सगळ्या वातावरणात?
नाही, मला वाटते महाराष्ट्राचा जनमत त्यांच्या बाजूनं नाही याची 100% खात्री झालेली आहे. कारण की अनेक राज्यामध्ये एक टप्प्यात आणि फक्त महाराष्ट्रात 5 टप्प्यात. याचा अर्थ काय की प्रत्येक टप्प्यावर काही दुरुस्ती. अजून महायुतीमध्ये कुरबुरी चालू आहेत. कोल्हापूरमध्ये दोन्ही ठिकाणी भाजपची भूमिका आपण बघितलेली आहे. अगदी जाहीरपणे भाजपनं त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. आता जे जाहीरपणे मांडलेलं आहे ते मतात उतरावं अशी आमची अपेक्षा आहे.
पण आता कोल्हापूरच्या तीन कागलच्या तीन नेत्यांची युती जर तुम्ही बघितलं, कृत्रिम युती वाटते की नाही सर?
आता त्यांचे खालचे कार्यकर्ते तो निर्णय घेतील की ही युती त्या खालच्या कार्यकर्त्यांना मान्य आहे का, कारण की काय संघर्ष झाला गेल्या 2.5 वर्षामध्ये तिथला हा तुम्ही प्रसारमाध्यमांनी वेळोवेळी बघितलेला आहे. पोलीस स्टेशन बसून ते अगदी गल्लीपर्यंत सगळं झालेलं आहे. आणि म्हणून लोक सुजाण आहेत, लोक योग्य निर्णय घेतील आणि आम्हाला तिथंही चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळेल.
नाही, तुम्ही लोकांमध्ये फिरणारे नेते आहात, खूप मिसळता लोकांमध्ये. कोल्हापूरच्या एकूणच राजकीय परिस्थितीवर, निवडणुकीच्या परिस्थितीवर लोकांचं म्हणणं काय आहे आणि भाजप ज्या पद्धतीनं आता काम करते, मग जातीवर असू दे, धर्मावर असू दे किंवा राम मंदिर फोडाफोडीवर असू दे, कोल्हापूरकरांचं नेमकं काय मत तुम्ही जाता?
राम मंदिर.
नाही, शेवटी कोल्हापूरकरांच्या समोर एकच प्रश्न आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व असलं पाहिजे. भाजपचं जे फोडाफोडीचं राजकारण आहे, जाती जातीमध्ये एक संघर्ष निर्माण करायचं आहे, ते कोल्हापूरकरांना कधीही पसंत पडणार नाही. कारण की आपण बघितलेलं आहे काही घटना घडल्या तरी आता कोल्हापूरमध्ये त्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो आणि कोल्हापूरकरांना कोल्हापूर हे शांत आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं शहर आहे, बरोबर घेऊन जाणारा जिल्हा आहे. त्याची इमेज राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं भाजपचेच लोक करतायत हे लोकांना कळलेलं आहे, कोल्हापूरकरांना. आणि म्हणून भाजपच्या या विचाराला कुठेही थारा देण्याची भूमिका कोल्हापूरकर घेणार नाहीत याची आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. मायक्रो प्लॅनिंग किंवा काय त्यात आम्ही सरस आहोत. मायक्रो प्लॅनिंगमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं प्लॅनिंग केलेलं आहे. ते जे म्हणतात त्याच्यापेक्षा आमचं प्लॅनिंग थोडं जास्तच असेल.
साहेब, भ्रष्टाचारांसाठी भाजपचे दरवाजे कायम खुले आहेत असं निर्मला सीतारामन यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलंय. काय वाटतं एकंदरीतच हे सर्व स्टेटमेंट आहे?
नाही, मला वाटतं ANIच्या प्रतिनिधींनी त्यांना विचारलं की भ्रष्टाचारी लोक सगळे येत आहेत, ते म्हटले खुलं आहे. म्हणजे आता लोकांनी ठरवायचं आहे की बाबा कशा पद्धतीनं party with difference, party with difference ब्रॅकेटमध्ये corruption एवढंच लिहिलं पाहिजे.
साहेब, इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवरून विरोधी पक्षांनी भाजपला
भाजप ट्रोलिंग करताय त्या संदर्भात
अशिक्षित उमेदवार अशा पद्धती.
मला वाटतं नाही, अशिक्षित शिक्षित असा विषय करण्यापेक्षा कर्तृत्व कुणाचं आहे याचा विचार करावा. धंगेकर हा पुणेकरांचा उमेदवार आहे. कर्तृत्व धंगेकरांचं महत्त्वाचं आहे. मग स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी जी क्रांती या राज्यामध्ये केली, म्हणजे लोकशाहीच्या माध्यमातून या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम त्या काळात त्या ठिकाणी केलं. ठीक आहे, शिक्षणाची आवश्यकता असणं हे मी नाही असं म्हणत नाही, परंतु आज उमेदवाराची कार्यक्षमता आणि सामान्य माणसाला तो उमेदवार आपला वाटतो. आता पुढं शिकलेला उमेदवार आपला वाटत नसेल तर मग त्याच्याबद्दल काहीतरी दुसऱ्याबद्दल गैरसमज पसरवण्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही.
अशोक चव्हाण वारंवार पुन्हा काँग्रेसवर टीका करतायत. हल्लीची टीका म्हणतात काँग्रेसमध्ये आता राहिले तरी काय?
काँग्रेसमध्ये जे काय राहिलेलं आहे ते 7 जूनला महाराष्ट्र बघेल. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस जिवंत आहे, ताकदीनं उभी आहे आणि निकालामध्ये स्पष्ट दिसेल की काँग्रेसची ताकद या महाराष्ट्रामध्ये काय आहे.
नाना पटोले यांच्या एकूणच भूमिकेवर अशोक चव्हाण यांच्याकडून अजूनही संशय व्यक्त केला जातो. नांदेडमध्ये देखील त्यांनी कमकुवत जाणून बुजून कमकुवत उमेदवार दिलाय, अशा पद्धतीचा एक संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न.
नाही, तसं काही नाही. नांदेडचा उमेदवार देत असताना स्क्रीनिंग कमिटीमध्ये आम्ही सगळेच आहोत. थोरात साहेब आहेत, मी आहे, विजय वडेट्टीवार जे आहेत, सगळी सारासार चर्चा झाली. मराठवाड्यातले काही नेत्यांशी प्रामुख्यानं चर्चा झाली आणि वसंतराव चव्हाण साहेब हे योग्य उमेदवार आहेत या दृष्टीनं शेवटी तिथली पार्टी पुढच्या काळामध्ये चालवणं, निवडणुका झाल्यावर सुद्धा चालवणं आणि आम्हाला कॉन्फिडन्स आहे की पूर्वीपासून ते आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते असल्यामुळं ताकदीचे आहेत, त्यामुळे तिथं काय शंका निर्माण करण्यात काय पॉईंट नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.